सर्व पत्रकार मित्रांचं मी या ठिकाणी बांधवांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. आपण सर्वजण आपल्या वेळ देऊन आपल्या मा आमचे विचार घेण्यासाठी इथं आलात. या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये मी स्वतः माझा परिचय देतो. मी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, लिंगायत समन्वय समितीचा राष्ट्रीय समन्वयक आहे. त्याचबरोबर मी वंचित बहुजन आघाडीचा राज्य कमिटी सदस्य आहे आणि धाराशिव जिल्हा वंचित बहुजन आघाडीचा मी संपर्क प्रमुख पण आहे. माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट प्रणित डिकळे आहेत, बसव ब्रिगेड धाराशिवचे अध्यक्ष परमेश्वरजी पाटील आहेत, मग वंचितचे माजी जिल्हाध्यक्ष शिंदेजी आहेत, मराठवाड्याचे उपाध्यक्ष आमचे बसव ब्रिगेडचे बसवेश्वर हेंगणेजी इथं उपस्थित आहेत, किशोर पाटीलजी इथं उपस्थित आहेत. या ठिकाणी लिंगायत समन्वय समितीच्या वतीने मी आज इथं पत्रकार परिषदेला संबोधित करीत आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल की लिंगायत हा एक स्वतंत्र धर्म आहे आणि या धर्माची मागणी घेऊन गेली दहा ते पंधरा वर्ष लिंगायत समन्वय समिती देशपातळीवर आंदोलन करत आहे आणि हे आंदोलन करत असताना जवळपास सव्वीस महामोर्चे, आपण सर्वजण यूट्यूबवर आहात, आपण पत्रकार आहात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जवळपास सव्वीस महामोर्चे जे की चार चार पाच पाच लाखाच्या संख्येने असलेले एक एक महामोर्चा हे महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा या तीन राज्यात काढण्यात आले आणि ते एक एकाच बॅनरखाली काढण्यात आले, ते म्हणजे लिंगायत समन्वय समिती. आणि त्या समन्वय समितीचा राष्ट्रीय समन्वयक म्हणून आज मी काही मुद्द्यावर इथे या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित आहे की येणाऱ्या सात डिसेंबर रोजी त्या ठिकाणी धाराशिव येथे जे काही आत्तापर्यंत सव्वीस महामोर्चे झाले तर तो सत्तावीसवा महामोर्चा हा येणाऱ्या सात डिसेंबर रोजी आम्ही धाराशिव येथे लिंगायत समन्वय समितीच्या वतीने काढत आहोत. आणि या महामोर्चाला संपूर्ण धाराशिवच नाही तर मराठवाडाच नाही तर महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक या तिन्ही राज्यातून लाखोच्या संख्येने लिंगायत बांधव इथं उपस्थित राहणार आहेत. या महामोर्चाच्या प्रमुख मागण्या या ठिकाणी आपल्यासमोर आहेत की लिंगायत धर्माची संविधानिक नोंद घेऊन त्यांना राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा द्या. त्याचबरोबर लिंगायतांच्या जनगणनेत, राष्ट्रीय जनगणनेत स्वतंत्र लिंगायत धर्माचा जे इतर धर्माचा कॉलम असतो तसा एक स्वतंत्र कॉलम लिंगायतांना देण्यात यावा. त्याचबरोबर मंगळवेढा येथे महात्मा बसवेश्वरांचं राष्ट्रीय स्मारक स्थापन करण्यात यावं. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ जे की आमच्या आंदोलनामुळं झालं त्याला किमान एक हजार कोटीचा निधी सरकारनं द्यावं. अशा ह्या सगळ्या मागण्या घेऊन सात डिसेंबर रोजी धाराशिव येथे लिंगायत महामोर्चा त्या ठिकाणी आयोजित हो करतोय आम्ही. या महामोर्चाला ज्या ज्या राजकीय पक्षांनी उघडपणे लिंगायत हा एक स्वतंत्र धर्म आहे आणि त्याला संविधानिक मान्यता मिळाली पाहिजे असं ज्या ज्या राजकीय नेत्यांनी पक्षांनी भूमिका घेतलेली आहे त्या सगळ्यांना आम्ही निमंत्रित करत आहोत. पण देशामध्ये सध्या एकमेव आमच्या मागणीला पाठिंबा देत दे देणारे एकमेव ज्यांनी पूर्णपणे आमच्या आंदोलनाला सातत्यानं समर्थन दिलं, जे की मी स्वतः वंचित बहुजन आघाडीत माझा प्रवेश होऊन एक दीड वर्ष झाले, पण हे आंदोलन मी पंधरा वर्ष झालं करतो आहे आणि ह्या पंधरा वर्षामध्ये ज्यांनी खंबीरपणे आम्हाला साथ दिली आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत ते त्या ह्या महामोर्चाला श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर बहुजनांचे नेते हे या महामोर्चाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर इतर जे जे काही घटक, जे जे काही पक्ष लिंगायत स्वतंत्र धर्माला ज्यांचा पाठिंबा आहे त्या सर्व पक्ष घटकांना आम्ही निमंत्रण देणार आहोत. सगळ्यांनी त्यांची त्यांची भूमिका जाहीर करून आम्ही त्या सगळ्या नेत्यांना या ठिकाणी पाचारण करणार आहोत. मग ते कुठलाही पक्ष असो, आम्हाला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही. ही समन्वय समिती म्हणून हा मोर्चा आहे आणि त्यामुळे सध्या तरी स्पष्ट भूमिका आणि पाठिंबा श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकरांचा असल्यामुळे मी त्यांचा त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांना मी साहेबांना निमंत्रण त्यांनी आमचं स्वीकारलेलं आहे लिंगायत समन्वय समितीचं. आणि त्याचबरोबर बाकीच्या सगळ्या पक्षांना आम्ही आव्हान केलेलं आहे, मग ते काँग्रेस असेल, बी जे पी असेल, शिवसेना असेल, शिवसेनेचे दोन्ही गट असतील, राष्ट्रवादीचे दोन्ही गट असतील, की लिंगायत स्वतंत्र धर्माबद्दल स्पष्ट भूमिका घ्यावी, लिंगायत धर्माच्या संविधानिक मान्यतेला त्यांनी पाठिंबा द्यावा आणि त्यांनी जर तशी भूमिका रप राजकीय म्हणून घेतली तर आम्ही त्यांनासुद्धा निमंत्रण देणार आहोत. तर ही सगळी मुद्दे घेऊन आम्ही लढतो आहोत. लिंगायतामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रवाहामध्ये काही लोकांचे कन्फ्युजन करण्याचं, काही सनातनी जे काही वैदिक व्यवस्थेमधील काही आमच्यातली काही विचित्र लोकं वेगवेगळे स्टेटमेंट देऊन येणाऱ्या जनगणनेमध्ये वेगवेगळे चुकीची लिहिण्याचं त्यांचा प्रयत्न चालू आहे. आमच्यातली काही मंडळी म्हणजे आर एस एस आणि भाजपच्या इशाऱ्यावर चालणारे लोकंसुद्धा या येणाऱ्या जनगणनेमध्ये चुकीची माहिती देण्याचं काम चालू आहे आणि म्हणून त्याच्या जाण जनजागृतीच्या दृष्टिकोनातून हा आम्ही महामोर्चा आयोजित करत आहोत. धन्यवाद सर.
आता जनगणनेचा मुद्दा पूर्ण देशामध्ये गाजतोय.
हो,
जनगणना झाल्याशिवाय निश्चित आकडेवारी येणार नाही आणि त्याच्याशिवाय आरक्षण देता येणार नाही.
बरोबर बरोबर
तुमची भूमिका काय?
सर, आमची भूमिका अगदी स्पष्ट आहे. जनगणना ही झालीच पाहिजे आणि आता आमची तर ही मागणी म्हणजे धर्माची असल्यामुळे धर्माचा कॉलम मागतोय आम्ही हा, पण जातनिहाय जनगणनासुद्धा होणं गरजेचं आहे. जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय आपल्याला कोणाला किती आरक्षण दिलं पाहिजे ह्याचा स्पष्ट भूमी आकडा कळणार नाही. आपल्या मन आपण म्हणतो जिसकी जि जितनी संख्या भारी उस उतनी हिस्सा हिस्सेदारी आपण म्हणतो, त्याप्रमाणे भारत देश देशाची जनगणना ही झाली पाहिजे आणि ती जनगणना होऊन ज्या त्या समाज घटकाचं, मग ते ओबीसी असतील, सगळे असतील, त्यांना त्या त्याप्रमाणे आरक्षण मिळालं पाहिजे, असं आमची भूमिका आहे.
प्रकाशजी आंबेडकरांची आता बहुजन आघाडीचे जे घटक आहेत सगळे, ती एकत्र करण्याची भूमिका आहे प्रकाशजी आंबेडकरांची.
बरोबर.
तुम्ही धर्माची चळवळ पुढे नेलात, नेमकं काय म्हणायचं?
हो. नाही, या देशामध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला धर्म पाळण्याचा अधिकार दिलेला आहे. घटनेमध्ये तशी तरतूद आहे. एखाद्या माणसाला मी धर्माचाच नाही, निधर्मी आहे असं म्हणायचा सुद्धा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं धर्म पाळण्याचा अधिकार दिलेला आहे. आम्ही लिंगायत लोक, आम्ही आमचा धर्म पाळतो. आम्ही आमचं म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत सगळे आमचं वेगळं आहे. आमच्या घरी ब्राह्मण येत नाही पूजेला, जंगम येतो. आम्ही मेल्यानंतर आम्हाला पुरल्या जातं, जाळलं जात नाही. आमचे सगळे आचार विचार सगळं पूर्णपणे वेगळं आहे. महात्मा बसवण्णांनी वेदावर, ह्या सगळ्या पाखंडावर, सगळ्यांवर कडक ताशेरे ओढलेले आहेत. त्यामुळं आम्ही ह्या वैदिक धर्माचा भाग नाही. त्याच्यामुळं देशाच्या संविधानानंच आम्हाला वेगळा धर्म दिलेला आहे. म्हणून आमच्या धर्माची फक्त संविधानिक नोंद सरकारनं घ्यावी आणि जे काही धर्म म्हणून जे काही सवलती आहेत, धार्मिक अल्पसंख्याक दर्जा असेल, जनगणनेच्या मध्ये आता आपल्याकडे सहा कॉलम आहेत, प जैन, बौद्ध, शीख, ख्रिश्चन, या सगळ्या सहा धर्माला सहा कॉलम आहेत. तर सातवा कॉलम हा लिंगायतांचाच, एल फॉर लिंगायत तिथं दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. कारण आमचा पण वेगळा धर्म आहे. जसा जैन, बौद्ध, शीख, ख्रिश्चन, मुस्लिम, पारसी या इथल्या धर्मांना सगळ्यांना मान्यता आहे. त्यांनी त्यांनी प्रत्येकाला इथं आपला आपला धर्म पाळण्याचा अधिकार घटनेने दिलेला आहे. त्यानुसार आम्ही वेगळ्या धर्माची आमची नोंद मागतोय फक्त.
आता
लिंगायतमधलेच काही नेते लिंगायत धर्म नको असं म्हणतात.
माझं स्पष्ट म्हणणं आहे की ते या वैदिक व्यवस्थेचे इथल्या ते मांडलिक आहेत, गुलाम आहेत. त्या वैदिक व्यवस्थेनं त्यांना पोचलेलं आहे आणि त्यामुळं आता ते जेव्हा सगळे आठ कोटी लिंगायत वेगळा जेव्हा नोंद मागतायत तेव्हा ही प ज्यांच्या पगारावर जी पोचलेली लोक आहेत ती आता त्यांच्या त्यांच्या मालकाची सेवा करण्यासाठी पुढे येत आहेत.
महात्मा बसवेश्वराने सर्व जातींना एकत्र करून धर्म पुढे नेला.
हो.
आता तुम्ही वंचित आघाडीच्या माध्यमातून असो किंवा बहुजन समाजाचा एकोपा करून हे सरकार हटवण्यासाठी काय करणार आहे?
नाही, आमचं केवळ सरकार हटवणं हा उद्दिष्ट नाही, ही व्यवस्था हटवणं ही आमचं उद्दिष्ट आहे. कारण काँग्रेस असो की बी जे पी असो, ह्या व्यवस्थेचाच भाग आहेत आणि जोपर्यंत ही व्यवस्था बदलत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालूच असणार आहे. कारण प्रत्येकजण इथं संविधान विरोधी असेल किंवा मनुवाद घेऊन आपलं आपलं विचारधारा लादण्याचा जो प्रकार आहे, आम्ही व म्हणजे वंचित बहुजन आघाडी म्हणून बी बोलता येईल किंवा मी लिंगायत कार्यकर्ता म्हणून बी बोलेन की आमची लढाई व्यवस्था बदलण्यासाठी आहे. सत्तेत येणं, पक्ष कुठला तरी येईल तो भाग वेगळा आहे, पण ती व्यवस्था चेंज झाली पाहिजे.
मग प्रकाशजी आंबेडकर तेच म्हणतात की बाबा केंद्रातली आणि राज्यातली या भाजपाची सरकार हिंदू म्हणून देशाला बर्बाद करायला लोकांना हटवणे हे माझं ध्येय आहे. मग तुमचं काय मत आहे?
प्रश्नच नाही, अगदी बरोबर आहे ना. त्यांनी हिंदू म्हणून जर म्हणत असले तर त्यांच्या हिंदू ठीक आहे, हिंदूचं सरकार असलं तर आम्ही काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, ते आमचे सगळे बांधव आहेत. पण हिंदूच्या आड म्हणून पुन्हा मनुस्मृती आणायची, पुन्हा सनातनी व्यवस्था आणायची, हे जे काही षडयंत्र चालू आहे त्याला आमचा विरोध आहे. हिंदूंना आमचा विरोध नाही, हिंदू तर आमचे सगळे बांधव आहेत.
किती येते लोक साधारण मोर्चाला?
किमान पाच लाख लोक असतील सर या मोर्चाला. आणि आपण सगळे म्हणजे मी बोलतो म्हणून नाही आहे, आमचे जे काही मोर्चे झालेत यूट्यूबवर अवेलेबल आहेत. आतापर्यंत जे झालेले पंचवीस सव्वीस मोर्चामध्ये असं आकडा आमचा कधीच दोन तीन लाखाच्या खाली नसतो. आपल्याला माहिती आहे लातूरला कोरोनाच्या अगोदर मोर्चा झाला, जवळ तिथेही जवळपास पाच ते सहा लाख लोकं होती. सोलापूरला मोर्चा झालेला आहे, बाजूला तिकडे कलबुर्गीला मोर्चा झाला आहे, पलीकडे विजापूरला मोर्चा झाला आहे, इकडे बिदर जिल्ह्यामध्ये मोर्चा झाला आहे, तिकडे नांदेड झाला आहे, परभणी झाला आहे, सांगली कोल्हापूर मोर्चा झाला आहे, पुणे मोर्चा झाला आहे, मुंबई मोर्चा झाला आहे. म्हणजे ह्या धाराशिव जिल्ह्याच्या चारी बाजूने मोर्चे झालेले आहेत आणि त्याचे आकडे आपल्याला यूट्यूबवर अवेलेबल आहेत.
आता हे मोर्चाचं ने नेतृत्व कोण करणार आहे आणि नियोजन कसं केलं तुम्ही?
मोर्चाचं नेतृत्व हे अखिलभारतीय लिंगायत समन्वय समिती करणार. लिंगायत समन्वय समितीमध्ये अडुसष्ट लिंगायतांच्या संघटना आहेत, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये माझी एक बसव ब्रिगेड संघटना पण त्याच्यामध्ये आहे. मी बसव ब्रिगेडचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. वेगवेगळ्या अडुसष्ट संघटना या लिंगायत समन्वय समितीमध्ये सामील आहेत आणि त्या सगळ्या संघटनांचं फेडरेशन म्हणजे लिंगायत समन्वय समिती आहे, त्याचा मी राष्ट्रीय समन्वयक आहे. तर ही समन्वय समितीची सगळी देशपातळीवरचे जे काही आमचे नेते आहेत ही सगळी मंडळी त्या मोर्चाचं नेतृत्व करणार.
हे नियोजन कसं केलं? नियोजन कसं केलं?
नियोजन याच्यामध्ये असं आहे की सर, हे जे काही सगळे लोक आहेत आमची, ही स्वखर्चाने येतात इथे. त्यांनी कुठेही आम्हाला कुठेही आर्थिक पैसा लागत नाही, सगळी लोकं स्वखर्चाने येतात. आम्हाला फार तर काय इथे एक स्टेज टाकावं लागेल आणि माईक वगैरे साऊंड वगैरे लावावं लागेल, बाकी एवढंच आम्हाला नियोजन करावं लागेल.
तुमची प्रमुख मागणी काय असणार आहे?
प्रमुख मागणी आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे लिंगायत धर्माची संवैधानिक नोंद करून धार्मिक अल्पसंख्याक दर्जा जाहीर करावा, ही आमची मुख्य मागणी आहे.
आरक्षणाची वगैरे काय मागणी आहे का?
आरक्षणामध्ये मागणी आहे आमची, त्याच्यामध्ये आम्ही सविस्तर देणार आहोत. म्हणजे आरक्षण ऑलरेडी आमच्या जवळपास चौदा जातींना ऑलरेडी आरक्षण आहे लिंगायतातल्या. फक्त काही धाराशिव जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, इथल्या भागातल्या लोकांनी जातीच्या रकान्यामध्ये धर्माचं नाव लिहिलेलं आहे, लिंगायत लिहिलेलं आहे. आणि दोन हजार चौदा साली आम्हाला सरकारनं जी आर दिलेला आहे की लिंगायत आरक्षण हे जाती धर्माला नसून जातीला असतं आणि लिंगायत हा धर्म आहे, असं सरकारनंच आम्हाला जी आर दिलं आहे.
बरोबर.
मग आता इथलं इथल्या लोकांची जात काय आहे, ती जात मूळ दुरुस्ती करणे गरजेचं आहे. आता सरासरी लिंगायतामध्ये वाणी ही जात आहे, माळी जात आहे, तेली जात आहे, कोष्टी जात आहे, अशा अशा जवळपास तेरा चौदा जाती आहेत. तर त्या लोकांनी चुकून धर्माच्या रकान्यामध्ये हिंदू लिहिलेलं आहे आणि जातीच्या रकान्यामध्ये लिंगायत लिहिले आहे, तर ते दुरुस्त करून त्यांची जी मूळ जात आहे ते लिहून द्यावं असं सरकारला आमची मागणी आहे.
मग समूहाला आरक्षण आहे, जातीला आरक्षण नाही. तर समूहामध्ये तुमच्या जाती किती येतात अंतर्गत, लिंगायतच्या अंतर्गत जाती किती?
आमच्या तशा देशपातळीवर अठ्ठ्याण्णव जाती येतात सर, पण मा महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये जे काही तेरा चौदा जाती येतात त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, आता तुम्ही अकोलकोटला गेलात तिकडला जसं सगळा माळी समाज आहे, आता सिद्धराम मेत्रे वगैरे तुम्हाला माहीत आहेत, त्यांच्या जातीवर काय माळी आहे, पण ती कोण आहेत?
तुम्ही अठ्ठावन्न जातीला आरक्षण म्हणता,
लिंगायत आहेत, लिंगायत माळी आहेत. आता इवन सुशीलकुमार शिंदे साहेबसुद्धा लिंगायतामध्ये येतात तुमच्या माहिती, ते लिंगायत ढोर आहेत. चंद्रकांत खैरे संभाजीनगरचे आपल्याला माहीत असतील खासदार, ते बुरुडमध्ये येतात, लिंगायत बुरुड आहेत ते. तुम्हाला माहीत असेल बीडमध्ये संदीप क्षीरसागर आमदार आहेत, ते लिंगायत तेली आहेत. <laughs> म्हणजे मी मुद्दाम उदाहरणं देतोय. मग इथले शिवराज पाटील चाकूरकर हे लिंगायत वाणी आहेत. म्हणजे ह्या चौदा जाती आहेत सर आमच्यामध्ये. आमच्यात लिंगायत कुंभार आहे, लिंगायत न्हावी आहे, लिंगायत सुतार आहे.
म्हणजे लिंग चौदा जातीची समूह आहे, त्या समूहालाच मागणी आहे का आरक्षण?
समूहाला नाहीत, आमच्या प्रत्येक जातीला ऑलरेडी आरक्षण आहे, आमच्या आरक्षणाची मागणी नाही. पण लोकांनी चुकून आता धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांनी काय केलं आहे, धर्माच्या रकानात लिंगायत लिहायला पाहिजे होतं आणि जातीच्या लिंगायत वाणी किंवा तेली माळी लिहायला पाहिजे होतं. त्यांनी काय केले, धर्माच्या लिंग रकान्यामध्ये हिंदू लिहिले आणि जातीच्या रकान्यात लि लिंगायत लिहिले. आता आपल्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय, आता मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं होतं कुठे, तेलंगणा सरकारने, आंध्र प्रदेश सरकार तत्कालीन, पण ते सुप्रीम कोर्टाने रद्द केलं. ते रद्द करताना काय निर्णय दिला की आरक्षण हे धर्माला नसून जातीला असतं, जात समूहाला असतं. मुस्लिम समाजातल्या अनेक जातींना आरक्षण आहे, पण धर्माला आरक्षण देता येत नाही असं सुप्रीम कोर्टाचा निर्णय. मग आम्हालासुद्धा स राज्य सरकारनं सांगितलं की लिंगायत हा जात नसून धर्म आहे. तर मग आमचं म्हणणं बाबा त्यांनी जात कुठली तरी असणारच ना, धर्म आहे म्हणल्यावर जात असणारच, त्यांची जात कोणती आहे शोधून त्याचं शुद्धीपत्रक दुरुस्तीपत्रक करावं आणि त्यांची त्यांची जी काही धाराशिव सोलापूर जिल्ह्यातल्या लिंगायतांच्या जा जाती आहेत, ज आम्हाला आरक्षणाची मागणी नाही, ऑलरेडी आम्हाला आरक्षण आहे, फक्त ते आमच्या जे काही चुकून रेकॉर्ड लिंग धर्माच्या कॉ जातीच्या कॉलममध्ये धर्म लिहिला गेला आहे, हे दुरुस्ती करण्यात यावं असं आमचं म्हणणं आहे.